हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativity मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवलेले आहेत मस्त गरमागरम असे बाजरीचे थालीपीठ. तर सगळ्यात अगोदर आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे. तर मी लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. थोडीशी जाडसरच अशी भरड केलेली आहे. आता आपण थालीपीठासाठी पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालून घेतली, गाजर किसून घालून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, हळद आणि आपण जे मिरची आणि लसणाची पेस्ट केली होती ती यामध्ये आवडीनुसार कमी जास्त घालून घ्यायची आणि ओवा थोडासा हातामध्ये चोळून यामध्ये मी घालून घेतलेला आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आणखी देखील भाज्या तुम्ही ॲड करून घेऊ शकता. मी फक्त गाजर आणि कांद्याचाच वापर केलेला आहे. भाज्या घातल्या तरी देखील थालीपीठ खूपच सुंदर लागतात. तर हे थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे स्टार्टिंगला, कारण आपण बाजरीचं पीठ वापरणार आहोत तर थोड्या वेळाने ते सैलसर होतं, त्यामुळे मळताना थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपण जेवढ्या आकाराचे थालीपीठ करणार आहोत तेवढे इथे मी बॉल्स करून घेतलेत आणि पुन्हा थोडंफार आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि छान मळून घेतल्याच्या नंतर इथे मी पोलपाटावर तेलाची पिशवी कट करून घेतली, त्यावर मी थालीपीठ थापून घेणार आहे. याऐवजी तुम्ही कपड्यावर देखील, सुती कपड्यावर देखील थालीपीठ थापून घेऊ शकता, पण मी तेलाच्या पिशवीचा वापर केलेला आहे, त्याने थालीपीठ सुटायला सोपं जातं. तर वरती थोडेसे सफेद तीळ मी घालून घेतलेत आणि पुन्हा ते छान थापून घ्यायचे आणि थोडेसे होल करायचेत आपल्याला, जेणेकरून आपल्याला थालीपीठ शेकायला सोपे जातात आणि ते खरपूसही होतात. तर असे मी होल करून घेतलेत. आता तवा देखील इथे गरम झालेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं मी आणि थालीपीठ यावर आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर मस्त इथे आपलं थालीपीठ झालेलं आहे. अशाच पद्धतीने आता मी दुसरं देखील थालीपीठ करून घेणार आहे. तर याला थोडंफार आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर जे आपण होल केले होते त्यामध्ये तेल सोडून घ्यायचे, जेणेकरून ते खरपूस होतात. तर दुसरं देखील थालीपीठ मी अशाच पद्धतीने थापून घेते आहे. थापताना थोडंफार पाण्याचा हात आपल्याला लावायचा आहे, जेणेकरून ते हाताला आपल्या चिटकणार नाही आणि थापायला सुद्धा सोपं जातं. तर मस्त असा खरपूस आपला इथे थालीपीठ शेकून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे थालीपीठ इथे शेकून घेणार आहोत. सफेद तीळ लावल्याने फारच दिसायला छान दिसतात ते, त्यामुळे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत.
कोणतीही भाजणी न करता अगदी आपण फक्त बाजरीच्या पिठापासूनच आज थालीपीठ करणार आहोत. अगदी दुसऱ्या भाजणीचीही गरज नाही आहे. तर पहा मस्त असे खरपूस दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने मी सगळे थालीपीठ करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलाच्या पिशवीमुळे तव्यावर थालीपीठ टाकल्यावर सुटायला अगदी सोपं जातं. तर हा देखील आपण त्याच पद्धतीने थालीपीठ भाजून घेऊयात. तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि जिथं आपण छिद्र केलं त्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे, त्याने खरपूस असं थालीपीठ भाजलं जातं. तर मस्त गरमागरम मी ते थालीपीठ मी सर्व केलं आहे दह्यासोबत. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली?